मित्रांनो, टोटल पंधरा पाटी दिलेल्या आहेत बघा.
आकाश दादा, पूर्ण पहिल्या पहिल्या होता त्या.
पूर्ण पहिल्या वेतामध्ये गाभणी हा.
चार दात, दोन दात, सहा दात.
बरं, या बघा.
हो, एक नंबर.
आकाश दादा, शिंगडी बघा, शिंगडी.
हो, दोन सगळं दाखवतो मी आता फक्त. बघा, पहिले अगोदर माप बघा, शेळींचं माप या बघा.
आकाश दादा, फक्त साडे पंधरा हजार दिले.
फक्त साडे पंधरा हजाराने पंधरा पाटी का?
पंधरा पाटी साडे पंधरा हजार.
क्या बात आहे.
क्वालिटी पा.
आणि सगळं दाखवतो मित्रांनो. सौदा हा इंटरेस्टिंग झालेला आहे.
ऑनलाईन, ऑनलाईन.
ऑनलाईन झालेला आहे सौदा. चेहरा पट्टी बघा, शिंगडी बघा, एकदम फक्त तीन तीन दोन दोन इंची शिंगडी फक्त बघा.
सगळ्या दोन दोन चार चार दात आहे.
सगळं दोन दोन चार दात हे बघा.
क्वांटिटी आणि क्वालिटी.
क्वांटिटी क्वालिटी यावंच लागतं. हे बघा क्वालिटी एकदम चेहरा पट्ट्याच्या श- शिक्काच्या मित्रांनो पाठी ही बघा.
नाद नाही करायचा.
आणि डबल हड्डी हा, सगळं दाखवतो बघा, डबल हड्डी एकदम पूर्ण बघा, एकदम क्वालिटीच्या शेळ्या आहेत
तिकडच्या बी दावा, ते बी पाहून घ्या.
पूर्ण पाठी. आणि तिकडे अजून आहे तुम्हाला, त्या पण मी तुम्हाला धावणीला बांधून दाखवणार टोटल.
हे बघा आकाश दादा, शिंगडी बकरी बघा.
हे बघा
एकच नंबर. पोपट नाक्यात डायरेक्ट.
एकदम गिर.
त्याला म्हणते ओरिजिनल गिर. हो, बघा लंबी किती बघा शेळी.
आता बघा, कस्टमर इथं नाहीये मित्रांनो. साडे पंधराने ह्या पंधरा पाटी दिलेल्या आहेत. पाटी कम पण त्या शेड्या असं दिसत आहे, एकदम मोठं माप आहे त्यांचं वालं. तुम्ही बघू शकता, शेडींच्या मापामध्ये पाटी आहेत. क्वालिटी बघा, चमक बघा, माप बघा तुम्ही, चेहरापट्टी, शिंग अं, शिक्का बघा शिंगडीचा, एकदम क्वालिटी.
नंबर एकदम.
कुठल्या गावाला चालले?
त्या सिन्नर.
सिन्नर. बर, कुठे गेला आपला ड्रायव्हर दादा? ये आपल्या इथले जे नेहमीचे. किती भाडं घेतलं? भाडं किती घेतलं?
तीन हजार.
हा,
चार उसके लिए उसके बोला ना, चार हजार लिए ना.
चार हजार. जितना उतना ही बोलो ना यार, कम क्यों बोल रहे फिर? हे बघा, ही गाडी त्यांच्यावाली. आता गाडीत टाकायची.
अगली बात साढ़े तीन देना पड़ेगा तुमको.
<laughs> चला टाका टाका, गाडीमध्ये टाका. हो, हे बघा मित्रांनो, ऑनलाईन सौदा होता. गाडी पण इथून लावून दिलेली आहे. कस्टमराने फुल पेमेंट केलेली आहे, टोटल पेमेंट केलेली आहे. हे बघा मित्रांनो, आता जे ऑनलाईन दादा त्यांनी बघून घ्या. तुमच्या ज्या पाठी तुम्ही पसंत केलेल्या आहेत त्याच पाठी गाडीमध्ये जातील. हे बघा, आणि पंधराचे पंधरा टाकतो, हे पण तुमच्या लक्षात येईल. तीन, चार, या हा मित्रांनो ऑनलाईनचा सौदा आहे, चार. आता इथून पुढची जिम्मेदारी ड्रायव्हरची राहील. पाच, सहा, हे सात, हे आठ, हे नऊ, हे दहा. मित्रांनो, शेळींच्या मापामध्ये पाठी आहेत, लय वाढायच्या पाठी तिसऱ्या हातामध्ये. आता पहिल्यामध्ये गाभण आहेत. अकरा,
हे पहा आकाश दादा, क्वालिटी डायरेक्ट शेळ्यांचं माप आहे.
हे बघा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा.
पाटी आहे तरी पण.
ही चालली तेरा. हे बघा,
आकाश दादा, माप बघा, माप.
चौदा आणि बघा ही शेवटची पंधरावी.
पंधरा.
हे बघा, इसको बोलते गिर जंगल.
जापा बी होईल नाही अजून.
हो ना, या पंधरा दिल्या मित्रांनो, पंधराच्या पंधरा, टोटल पंधरा ना.
आकाश दादा, पूर्ण पंधरा तुमच्या समोर व्हिडिओ डायरेक्ट.
हां बरोबर, पंधरा मोजून टाकल्या मित्रांनो, भरोशावरती सगळं काम आहे.
या राहिले दादा इकडे जाऊ. आकाश दादा, पहिल्या वेळेस ते आले होते आपल्याला मागच्या दोन दोन गाडी पहिले, तर ते आपल्याकडून घेऊन गेले होते.
हां
आता फक्त वीस हजार त्यांनी फोनवर आपल्याला सांगितलं की आम्हाला शेळ्या पाठवून द्यावा.
या पाठी व्हिडिओमध्ये पाहिलं त्यांनी.
हा, या पाठी व्हिडिओ त्यांना व्हिडिओ दाखवून दिला, व्हिडिओ पाठवला, ऑनलाईन सौदा केला.
हां हो बरोबर, म्हणजे अगोदर तुमच्यापाशी ते कस्टमर आलं होतं, एकदा घेऊन गेले.
आता तुमच्या समोर पाय लाईव्ह डायरेक्ट पाठी पाठवून देतो. आले होते पहिल्यांदा एकदा येऊन गेले आणि दुसऱ्यांदा डायरेक्ट फोनवर व्यवहार
हो बरोबर.
भरोशावर केला त्यांनी.
भरोशावर.
अब दादा की जिम्मेदारी पुरी.
हा, ते आपल्या घरचे माणसं आहे, काही चिंता करायला नाही, त्यांच्या घरपोच जातील त्या डायरेक्ट.
हो चालतं, ठीक आहे.
नाही भैया, म्हणले तुम्ही देऊन टाका.
तुम्ही बोला आणि दादा तुम्ही बोला शब्द.
काय नाही म्हणायचं.
साडे सोळा साडे सोळा सांगून दिले मी का मला तुम्हाला काम दिलं असं मी एकतीस माझी किंमत सांगत
या शेळ्या दादा ज्यांना खरेदी नाही,
एक लाख ऐंशी भैया ऐका तुम्ही जरा थोडं,
नाही.
तुम्ही सल्ला करून घ्या भाऊ,
थोडी गोष्ट ऐका.
सोळाच्या पुढे काय शेड दिला असेल तेव्हा हा वस्तू म्हणजे मशीन असं काय या बकऱ्या काढल्या बकऱ्या आलं वीस उभे मग
सल्ला करून घ्या, जाऊ द्या. हा बस बस. आकाश दादा, पाळल्याच्या पाळल्या शेळ्या आहेत, नांदी करता शेळीचा क्वालिटीचा.
अण्णा काय पंधरा तीनशे करा, पंधरा तीनशे
नाही नाही नाही
आता आता ते नाही नका म्हणू.
पंधरा तीनशे कर.
ते घरात बी नाही.
नाही नाही.
पंधरा साडे पंधरा बी नाही.
अरे साडे पंधरा शब्द साडे पंधरा साडे पंधरा काय बाराशे वाढले, बारा बकरी
नाही ना पाहिजे दिलं नाव घेतली मला दुसरं काही
चला झालं मित्रांनो.
हा, पाहू व्हिडिओ काढा.
थोडं अनिल भाऊ,
दादा, तुमचं ना तुमचं नाव सांगा.
हो हो हो,
नाही. नाव सांग पुढे.
अनिल भाऊ ओरडायला का
थांबा थांबा अण्णा, तुम्ही इकडे उभं राहा तिथं.
व्हिडिओ व्हिडिओ तुमचा व्हिडिओ शंभर टक्के निघेल.
करा.
भैया जरा
हे असं करा काम
अण्णा
नाही नाही, बोकड्यावर
करा, फाटी लागेल.
एक मिनिट एक मिनिट, एक काम
मी घेतलेलं आहे मी
आई मन मोकळं ना
करा,
हा.
माणसं बाहेर गेला
ही ही शेळी धरा अण्णा, तुम्ही उभं राहा.
मित्रांनो साडे पंधरा हजाराने दिल्या आहेत शेळ्या
नाही नाही, ती काढली बाजूला
या नाही पण
संतोष अण्णा आगोने आणि बाबा भाऊ आगोने.
काढून घे थोडं ते बघ. भैया दादा, तुम्ही जा तिकडून.
ती एक काढली बाजूला.
काय भैया दादा,
हो इकडून ये.
बारा द्या, बारा.
तुम्ही तुम्ही ये ना, तुम्ही ये ना.
इकडून बकऱ्या जरा ते बसून बोला तुम्ही काय वाणी घेतला काय दोन मिनिटं
हा तिकडे बोला, तुम्ही नाव गाव सांगा, काय मागितलं जे खरं ते सांगा. या बघा.
हे बघा
काका चालू काय ऐका ना गरम
बरं आप्पा, एखादी बाजूला काढू नका लोडी घेऊ.
दादा, तुमचा आतापर्यंत सगळ्यात भारी सौदा मला तुमचा वाटला. तुम्ही तुमची गाडीत आले, इथं आले, यांना सांगितलं तुमच्या हाताने तुम्ही बकऱ्या बांधा, फक्त का बांध्या, दोन एकच्या जागा दोन महिने लेट द्या, पण का बांध्या.
आकाश दादा, गॅरंटीचा माल दिला, एक बी शेळी खाली निघणार नाही.
आणि तुम्हाला बकऱ्या पण तसे दिल्या आहेत दादा. याच्यामध्ये खरं सांगतो ना,
त्यांची नाही सांग.
हा हाईट बघ, हाईट या वीस
या या बकऱ्यात ना, या अठरा एकोणीस हजाराच्या बकऱ्या द्या.
या
हां,
हजारला देत नाही.
दीड
पण भैया बोधा मध्ये
हा भैया भावाला
या दीड दीड ते दोन महिने थोडं कच्चे आहे बकऱ्या, पोझिशन बकऱ्या आहे.
हो हो बरोबर,
आता अण्णाने आपल्या एका शब्द सांगितलं, भैया भाऊ आले, अनिल भाऊ आले लांबून, अनिल भाऊने चौदा म्हटल्या होत्या, अण्णा अठरा सांगत होते.
हो बरोबर बरोबर बरोबर,
मी बोललो अण्णाला सोळा हजार सांगायला लागले, साडे पंधरा हजार व्यवहार केला.
हां केला बरोबर.
असा विषय.
हा शेळ्या काय नाही, आम्ही तुमच्या मनावर घेतलेले आहे.
दादा शेळ्या कशा वाटल्या?
आम्हाला तुमचा स्वभाव स्वभाव आवडलाय महत्वाचा, स्वभाव
माप सांगा, माप माप माप.
माप केवढं आहे
आवडलाय,
हां
दादा हे सांगा तुम्ही.
माप चांगलं आम्हाला जसं पाहिजे तसं.
आकाश दादा, सोन्याच्या अंगठ्या या डायरेक्ट नांदणी करताय बघा खाली.
हो बरं. काही जास्त किचकिच वगैरे काही झाली?
हा
नाही नाही, किस
हां,
चांगले
दोन
दोन शब्द.
माणसं.
शब्दात व्यवहार केला.
आम्ही पन्नास शेळी घेऊन जाऊ अण्णा, पण एवढं
गेलाय तो.
हो चालतं, ठीक आहे.
लक्षात राहू दे.
ही गाडी उतरल्यावर,
तुमचं नाव?
माझं नाव अनिल काशनाथ जाधव.
हां हां, कसे घेतले आता या?
ह्या पंधरा हजार पाचशे रुपये नागाने घेतले.
पंधरा हजार पाचशे नगाने घेतले.
ही गाडी जर उतरली ना या बकऱ्या तुम्हाला अठरा हजार घ्यावं लागेल.
हे फक्त हा देत नाही या शेळ्या.
हे देत नाही वीस हजार रुपये फक्त या सहा शेळ्या बरं, एक काम करा, झालं का?
हा या काल मार्केटला बकरी विकल्या, फक्त एक अनिल भाऊ आले आणि संतोष भाऊ मोकळे म्हणून दिले.
हो
गाडी लावा बेटा, यूएस करून घ्या.
हां नाही,
असं म्हणून पहिले बाहेर
काय बोलतो
फाशी लागून जाईल.
पाचशे लागायला अनिल भाऊ मोकळे सोडून दिला, काय घाबरा.
चहा येऊ राहिले.
चहा झाली ना तुला.
झाले. ज्या शेळ्या दिल्या त्या शेळ्या तुम्हाला दाखवतो.
म्हणजे ना
येऊ द्या माप. हे बघा, एक, ही दोन, ही लंगडी पण टाकली त्यांनी. ही लंगडी पण टाकली का?
हा ना, काय म्हणलं लंगडी काढू ना.
आपण वाटलं त्यांना काय हरकत. शेळी का पण आहे ती जरा गाडीत पाय काढून आकाश दादा.
हो हो, हे बघा.
बघा ही क्वालिटी बघा, कोणी देणार नाही या रेट मध्ये.
हो
आपल्याकडे फक्त फुकट भाव.
बरोबर.
हो, नाद नाही करायचा क्वालिटीचा.
फुकट भाव तिथून इथे शब्द आले.
गिर क्वालिटी म्हणतात दादा यांना, गिर क्वालिटी. हा, नावावर आले ना वापस नाही आपल्याकडे.
अनिल भाऊ
तिला गरम पाणी टाकलं तरी
चालू नाही, गरम पाणी नाही शकून घ्या तिकडून, तुला काय टेन्शन नाही. चालू गाडी चार पाच पाडा लागणार तिथे.
शिवा काठी घे अशा थोडस इकडा.
नको दुसरी घे ना, ते माव काढायची नाही ना.
भैरवनाथ प्रसन्न, बेडगाव कॅबिन, एम एच चौदा, पुणे.
जा जा जा
हे बघा म्हैस.
चाल चाल चाल.
इकडे घे थोडा पाला होईल.
नाही, अशी गाडी लावायची ना, गाडी आत लावा.
टाका ना परत.
हे पोरं बघ, यांना केवढे आवड आहे बघा.
हे अनिल भाऊ घेतले
राहू दे, राहू दे.
काय ना तुझं नाव?
करासाठी
हा, आयुष संदीप जाधव आहे तू?
चाळीस गावला आले ते.
जाधव आहे तू? मी पण जाधव आहे ना.
अं, दोन दोन महिने कच्ची आहे. कच्ची आहे, दोन दोन महिने. धीरे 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 घ्या ना, पलटी करा ना कॅमेरा.
ही बघ मस्ती. धर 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 बेटा धर.
किती होते फायनल दोघी बारक्यान जाणार? हा नाही हो, इकडे चाळीस गावला अण्णा, चाळीस गावला, चाळीस गावला बकरे घ्यायला अनिल, अनिल बकरे घ्यायला आले.
बघा आकाश दादा क्वालिटी काय,
हो
अनिल म्हणून बकरे घेतल्या चाळीस गावला म्हणलं त्या.
एकच नंबर. बघा हे माप आणि वस्तू
गुजरात किराणी
करते काय.
हे वाचून
ते अंगाला अरे एकदा मॅडम कॉल करतो पाहायला
आकाश दादा दोनच शब्दात व्यवहार केला, दोनच शब्दात नावावर आले तिथे डायरेक्ट देऊन टाकल्या मोकळ्या मानाने.
बरोबर. हो, किती होत्या बकऱ्या टोटल आपल्या गाडीमध्ये?
या चौ त्र्याहत्तर बकऱ्या होत्या.
त्र्याहत्तर
त्र्याहत्तर होत्या.
हो
आता किती विकल्या टोटल?
पन्नास विकले पन्नास.
पन्नास विकल्या. बरं मित्रांनो, पन्नास विकल्या टोटल.
थोडं बॅनर मारता मागून नाही
पण सांगितलं साठ गाब नाही.
हो,
पन्नास विकल्या साठ म्हणजे दहा आहे अजून.
बाहेर नाही पुढचं पुढचं
दहा आहेत अजून.
आणि मग थोडं पाणी ते पुढे दाखवा ना.
पाण्यामुळे पुढचं
हे बघा दादा, ह्या शेळ्या दिलेल्या आहे आपण. एक नंबर क्वालिटी, पूर्ण एकवीस नग आहेत. हे बघा, या दादांनी शेळ्या घेतलेल्या आहेत.
दादा, तुमचं नाव सांग.
दादा, नाव सांगा.
राष्ट्रपाल दाविदराव तुके, जायकवाडी उत्तर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव? ठीक.
काय भाव घेतला शेळ्या?
त्या सतरा हजार रुपये नगाप्रमाणे घेतले.
तिकडे
सतरा हजार नगाने दिलेले आहेत. गाबना शेळ्या आहेत पूर्ण.
आपण एकवीस शेळ्या दिल्या त्यांना, एकवीस शेळ्या दिल्या सतरा हजार रुपये नगाप्रमाणे.
ठीक.
आपल्या नावावर आले होते ते, बहुनी करून घेतली फक्त.
ही आपली आत्ता गाडी उचललेली होती, त्यामधून या एकवीस शेळ्या आपण गाबना शेळ्या दिलेल्या आहेत.
चिंगडी पगडी सगळं दाखव.
शेळ्या थोड्या महिना दीड महिन्याच्या लेट आहेत, पण एकदम पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये.
पहिल्या पहिल्या पण त्याच्यात
बघा, शिंगडी क्वालिटी एक नंबर पाटी. हे बघा, पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये सगळ्या.
हॅलो, बोला बोला.
दादा सहमत आहे ना शेळ्या घेतल्याबद्दल?
हो
शेळ्या माल तसा आहे ना पण
हो
सोडा
ते सोड नका.
पाठी फळकट पाठी पाहिजे का कशा पाहिजे?
मग थोडा मोकळा, मग आपण टाकून घेऊ ना.
दहा सोडा मग ते शिवा मग मग
गाव आहेत ना आपल्याजवळ,
हे बघा, ही गाडी आहे, सतरा हजार रुपयांनी दिल्या आहे, एकवीस मग.
शिवा
एक नंबर क्वालिटी.
ना ना
हे बघा,
काही अडचण नाही काका, फक्त पुढे थांबले ना
काही अडचण नाही पण
एकदम एक नंबर क्वालिटी,
ते काका तुम्ही पाहून घ्या, थोडं थांबून पाहून घ्या.
पूर्णच्या पूर्ण भरल्या गाडीत. Double partition,
खाली खाली बावीस तेवीस शेळ्या बसता, पण आपण पंधरा टाकेल, काही चिंता करायचं काम
पैठण.
नाही मॅडम
चौदा खाली.
इकडं.
इथं खाली पाय तुम्ही, इथं खाली उभं राहणार. पाय बी
हो ये
.
धीरे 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 मोठा गाडी शिडी करून वाच.
लगेच जाऊ दिल तो गाडी त्याला भरायची गाडी लगेच जाऊ दे.
हा कचरा काढत आहे का? कचरा कचरा काढत आहे का?
गाडीच नाही येत का तुमच्याकडे? एक नंबर क्वालिटी आणि ते आहे खाली घालता तुम्हाला.
हं.
लागायची गाडी
एक नंबर क्वालिटी.
दुसऱ्या मध्ये पहिले दुसऱ्या मध्ये
हे बघा, एक नंबर क्वालिटी.
बस
नमस्ते आकाश दादा.
नमस्ते नमस्ते दादा.
घे बेटा बाजूला. नाही नाही मध्ये नाही, इथे टाकून बाहेर.
भाऊ शेठ राम राम. तर मित्रांनो आता डीपी खाऊ घालणं चालू आहे.
सागर काय सागर हे बरोबर पकडले.